कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पणन मंत्री जयकुमार रावल यांनी वाशीतील कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कार्यालयास भेट दिली. जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली कृषी उत्पन्न बाजार समिती कामकाज आढावा बैठक पार पडली. यावेळी अनेक विषयांवर या बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी त्यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजारपेठ कात टाकणार असल्याची ग्वाही दिली आहे.
मार्केट स्थापन होऊन जवळपास पंचेचाळीस पन्नास वर्ष झाली. सगळ्या बिल्डिंगा जुन्यासुद्धा झाल्या, मोडकळीस आलेल्या आणि वेळेत जर आपण निर्णय घेतला नाही तर मागच्या काळात दुर्घटना घडल्या, अनेक लोक याच्यावर अवलंबून आहेत आणि म्हणून पुढच्या येणाऱ्या शंभर दिवसामधल्या प्लॅनमध्ये वेगाने या गोष्टींचा निर्णय होऊन कार्यान्वित होतील असे सूचना मला मुख्यमंत्र्यांनी तुमचं विजन तयार करायला सांगितलं. त्या विजनमधलं सर्व मार्केट कमिट्यांबरोबर प्राधान्य मुंबई मार्केटला राहील आणि तातडीची गरज आहे, याच्यावर विचार करण्याचा वेळही नाही, त्यामुळे तातडीने याच्यामधला निर्णय होईल. राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय devendra fadnavis साहेब हे वेगाने निर्णय घेणारे आणि आंतरराष्ट्रीय विचार करणारे व्यक्तिमत्व यांच्याकडे आपण ज्या बाबी त्यांच्या अखत्यारीतल्या आहेत त्या त्यांच्या निदर्शनास आणून तिथला निर्णय घेऊ, ज्या माझ्या अखत्यारीतल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते निर्णय घेऊ, तात्काळ निर्णय घेऊ आणि बोलण्यापेक्षा करून दाखवलेलं महत्त्व. शंभर दिवसामध्ये अनेक विषय आहेत, त्यातला प्रायोरिटीचा विषय म्हणजे शंभर बी खूप होतील, मॅक्सिमम शंभर, शंभरपेक्षा कमी कालावधीमध्ये काही निर्णय घ्यावे लागतील. पावसाळा अजून चार सहा महिने बाकी आहे, त्याच्या काही दुर्घटना होण्याची वाट न पाहता आपल्याला योग्य वेळेस निर्णय घ्यावा लागेल. तो विलंब का झाला, उशीर का झाला याच्यावर न जाता आता पोस्टमार्टमला वेळ नाही, आता निर्णय घ्यावा लागेल.